आवड.
आवर्जून.
Thank you.
सुप्रसिद्ध दिग्दर्शक नागराज मंजुळे यांच्या हस्ते स ला ते स ला ना ते चित्रपटाचा ट्रेलर लाँच. येत्या सात फेब्रुवारीला चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला. कमी श्रमात आणि कमी काळात अधिक पैसा कमवण्याची आकांक्षा असलेला बडबडा तरुण आणि त्याच्या आयुष्यात येणाऱ्या अबोल तरुणीच्या नात्याचं व्याकरण सांगणारी कथा म्हणजे स ला ते स ला ना ते हा चित्रपट आहे.
फ्युचर जबरदस्त होण्यासाठी आज मेहनत करायला पाहिजे ना व.
या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच सुप्रसिद्ध दिग्दर्शक नागराज मंजुळे यांच्या हस्ते पुणे येथे लाँच करण्यात आला असून दमदार स्टारकास्ट असलेल्या ट्रेलरने चित्रपटाविषयीचे कुतूहल
पस्तीसाव्या वर्षी एकशे पस्तीस करोड कमवायचा टार्गेट आहे मायावाला. पहिलेपासूनच त्याला ना व्हिडिओ बनवायचा, फिल्म दाखवायचा लय शौक.
काय माल आहे रे हा एक रुपयाचा डॉलर तुले माझ्याकडून बक्षीस.
आणखीनच वाढवले आहे. अतिशय बडबड करणारा गोडबोलू तरुणाची ओळख अचानक एका पर्यावरणप्रेमी तरुणीसोबत होते.
हाय, मितेश देशमुख फ्रॉम चंद्रपूर. वाहून आहे का तुमचं? चांगलं असतं, चांगलं असतं ते, पण मला नाही जमत बा ते मावून माझी आई तर म्हणते, किती बोलतोस बाप्पा तू.
या मैत्रीचे रूपांतर हे प्रेमात होते आणि गोष्टी थेट लग्नापर्यंत जाऊन पोहोचतात. हा तरुण विदर्भातील चंद्रपूरमधील न्यूज चॅनेलचा पत्रकार असतो. पर्यावरणप्रेमी तरुणी आणि या तरुण पत्रकाराच्या नात्याच्या व्याकरणाची गोष्ट या चित्रपटाच्या केंद्रस्थानी आहे.
सर, तू जबरदस्त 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 कायच्या काय त्या साऊथच्या हिरोईन पेक्षा बी सुंदर आहेस.
पत्रकारिता, पर्यावरणाचे प्रश्न, विकास असे मुद्देही या चित्रपटातून हाताळण्यात आले आहेत.
कॅमेरा आहे का तुझ्याकडे? म्हणजे तुमच्या चॅनलचा पत्रकार होईल म्हणता का तुम्ही?
पत्रकार होऊ इच्छिणाऱ्या तरुणाला पत्रकारितेच्या माध्यमातून लवकर श्रीमंत होण्याची चटक लागते.
हे तर बिलकुल गणपतीच आहे ना. गणपती नाही म्हणता याले, बातमी म्हणते बातमी.
त्यासाठी तो अनेक जुगाड करू लागतो. अशाच एका जुगाडात तो कसा अडकत जातो आणि त्याच्या काय आपत्ती ओढवले जाते असं या चित्रपटाचं कथानक असल्याचं ट्रेलरवरून जाणवतं.
गणपती बाप्पा संत्र्यातून प्रकट झालेले. हे कसे आता लाखभराचा.
अ, कथा फारच सुंदर आहे. आताच्या काळातली कथा आहे. सगळ्यांना रिलेट होणारी कथा आहे. अ, दुसरी गोष्ट अशी, जेव्हा आपण फिल्म करतो ना तेव्हा एंटरटेनमेंट कुठेतरी कमी अ, होतं, पण नाही, या फिल्म बाबतीत तसं पण झालेलं नाहीये. खूप एंटरटेनिंग फिल्म आहे. अ, गाणी नसून सुद्धा तुम्ही पूर्ण वेळ त्या फिल्मशी तुम्ही बांधून राहता. सो फार छान आहे. म्हणजे तुम्हाला वाटतं दोन तास कसे जातील हे तुम्हाला कळणार पण नाही. खूपच छान.
आणि विदर्भी जी भाषा आहे, लँग्वेज आहे, ती करताना कसं वाटलं तुम्हाला?
<laughs> मजा आली ऍक्च्युली. मला करायचंच होतं, मला गावाकडचं एक कॅरेक्टर करायचं होतं, कारण मी गोव्याचा आहे आणि गोव्यात सुद्धा मी तसं काही गावात राहतो, पण ते शहराच्या जवळ असल्यामुळे शहरीकरण तिकडे झालेलं आहे. अ, पुण्यात आल्यानंतर अ, शिकायला मी ललित कला केंद्रामध्ये होतो पुण्यात तीन वर्ष. सो पुणेरी भाषा म्हणजे मराठी होतं, पण पुण्यात येऊन अजून चांगलं झालं. तरी मला गावाकडचं करायचं होतं, कारण माझ्या दरम्यान सैराट रिलीज झाली, फॅन्ड्री रिलीज झाली आणि गावाकडच्या फिल्म्सना प्राधान्य किंवा लोकांना आवडायला लागल्या. आणि अ, माझं पण असं ते स्वप्न झालं की गावाकडची फिल्म आपण करूया, ते केलं पाहिजे. आणि म्हणून ते फिल्म मला जेव्हा मिळाली तेव्हा मला फार आनंद झाला आणि खूप मनापासून काम केलं. तिकडे जाऊन राहिलो, तिकडे म्हणजे ह्या स्क्रिप्टच्या पलीकडे भाषा शिकलो मी.
तिकडचं वातावरण कसं वाटलं?
वर्षभर मला वाटतं केवढं बाकीच्यांनी अनुभव घेतला असं माहित नाही, पण फिल्म फिल्मसाठी काम करायला जेव्हा मी गेलो तेव्हा मी उन्हाळ्यात गेलो होतो आणि तेव्हा बावन्न डिग्री टेम्परेचर होतं तिकडे. सो उन्हाळ्यात मी विदर्भ आणि चंद्रपूर पाहिलाय. आणि रात्री तेच रात्री जर गेलो तर खूप थंडी आणि रात्रीच्या वेळेला सुद्धा आम्ही जंगलात किंवा त्या बफरिंग झोनमध्ये जी गावं आहेत तिकडे आम्ही फिरलोय. सो तो अनुभव घेतलाय. परत पावसाळ्यात पण आम्ही मध्ये शूट करायला गेलो, परत हिवाळ्यात पण गेलो. सो मी वर्षभर बऱ्यापैकी विदर्भात होतो आणि विदर्भाचा अनुभव घेतला. तिकडचं जेवण, तिकडचं खाणं असू दे, तिकडची माणसं असू दे.
थोडंसं असं झटकेदार खाणं
तर्रीवाला तर्रीवाला म्हणजे मला वाटतं सात वाजता सकाळी मला मग सवय झाली होती, आवडत होतं मला ते तर्री पोहे सात वाजता सकाळी खायचे.
तर्रीवालं.
<laughs> तेल आणि असं ते तिखट सकाळी सात वाजता चव पण नसते ना जिभेला आपल्या, पण आता ती तयार झाली आहे माझी चव.
हो हो हो. आणि पत्रकारितेची भूमिका करताना कसं वाटलं?
खरं तर म्हणजे मला वेगळं असं वाटलं नाही. सुरुवातीला असं वाटलं की पत्रकार आहे, सो काहीतरी वेगळं असेल वगैरे, पण जेव्हा मी जाणून घ्यायचा प्रयत्न केला मला असं वाटलं फार जवळच आहे माझ्या. पण शेवटी माणूसच आहोत ना, फक्त फील्ड वेगळी आहे, पॅशन वेगळं आहे.
बरोबर.
पण माझं पॅशन जसं ऍक्टिंग बाबतीतलं पॅशन आहे, तसं पत्रकाराचं पण त्या पत्रकारितेच्या बाबतीत पॅशन असतं. जसं मी हे म्हटलं की मला ऍक्टिंग करतो तेव्हा ऍक्टिंगच दिसते, तर पत्रकाराला जेव्हा त्या तेजस देशमुखला जेव्हा बातमी करतो तेव्हा बातमीच दिसते, दुसरं काही दिसत नाही. आणि मग त्याच्या पद्धतीने तो बातमी बनवतो. ती पद्धत कदाचित बदलत पण जाते किंवा काय, सगळा प्रवास आहे.
Pune twenty four news कडून अं, म्हणजे तुम्ही काय आवाहन करताल जनतेला?
अ, आमच्या फिल्मवर खूप प्रेम करा, <laughs> सगळ्यांवर प्रेम करा या जगात, कारण प्रेमाला सगळ्यात जास्त व्हायब्रेशन असतात. हा एनर्जी जे आपण म्हणतो युनिव्हर्स एनर्जी. सो प्रेम करा, माझ्यावर पण प्रेम करा, फिल्मवर पण प्रेम करा. प्लीज सात फेब्रुवारीला जाऊन आमची फिल्म बघा. Thank you.
Pune twenty four news, Jayashree Dimle. सात फेब्रुवारीला स ला ते स ला ना ते ही फिल्म न प- अ, पडद्यावर येते, तर तुम्ही नक्की पहा आणि कशी भूमिका वाटली आहे सरांची त्याबद्दल सांगा. Thank you.
आपण पाहतोय रिचा अग्निहोत्री अभिनेत्री.
त्यांचा फिल्म येते आहे सात फेब्रुवारीला स ला ते स ला ना ते. आपण विचारूया त्यातल्या त्यांच्या भूमिकेबद्दल. कशी वाटतीये तुम्हाला या फिल्म मधली भूमिका?
सो <laughs> फिल्ममधली भूमिका खूप चॅलेंजिंग आहे, कारण ह्या आधी मी सगळे असे एक्स्ट्रोवर्ट आणि ग्लॅमरस काइंड ऑफ रोल्स केलेत आणि आता ह्या फिल्मसाठी मला स्टॅमर असा हा रोल मिळाला आणि ज्यात ती खूप बुजलेली शांत मुलगी, जास्त न बोलणारी अशी आहे, इंट्रोवर्ट आहे. So that was a big challenge for me, कारण अगदीच कॅरेक्टर बदलतं माझं. आणि त्यात संतोष कोल्हे सरांची फिल्म असल्यामुळे त्यांना सगळ्या गोष्टी खूप रिअलिस्टिक वेमध्ये लागतात. जसं मी आता बऱ्याचदा सांगितलं की काही फिल्म्स आहेत, एंटरटेनमेंट फिल्म, जे स्टॅमर ह्याला खूप कॉमेडी जॉनरामध्ये पोर्ट्रे करतं. पण सरांचं असं म्हणणं होतं की आपल्याला तसं नाही करायचंय. आपल्याला हे जो स्टॅमर हा जो इश्यू आहे हे प्रत्येक त्या व्यक्तीला पोहोचवायचा जो स्टॅमर करतो, हे त्याला कनेक्ट झालं पाहिजे विदाऊट हर्टिंग there sentiments आणि त्यांनाही वाटलं पाहिजे की हो, हा माझा डे टू डे प्रॉब्लेम आहे आणि हा ह्या फिल्म मार्फत व्यक्त होतो आणि आता ह्या फिल्ममुळे लोकांनाही ती एम्पथी होईल आमच्या बाबतीत की आम्हाला काय, कारण काय होतं ना, कायम स्टॅमर करणारा व्यक्ती जर तुम्ही बघितला तर तो ना एक कोशात असतो, तो समाजापर्यंत जास्त व्यक्त नाही होऊ शकत, कारण त्याला ही भीती असते की माझा व्यक्ती, समोरचा व्यक्ती ऐकून घेईल का, शांतपणे समजून घेईल का, मी पूर्ण करोस तर तो ऐकेल का पूर्ण, हे कायम त्याला दडपण असतं. सो तो जास्त बोलतच नाही. तर ह्या फिल्ममध्ये तेच दाखवलंय की एक बडबड बडबड करणारा मुलगा आणि एक शांत मुलगी हे जेव्हा दोघं एकत्र येतात तेव्हा त्या नात्याची अ, गोष्ट कशी फिरते आणि बडबड करणारा शांत होतो का बोलणारी अ, न बोलणारी गप अ, बोलायला लागते. सो असं काही याच्यात गूढ आहे. सो ते तुम्ही फिल्म बघितल्यावर नक्कीच कळेल.
त्यामध्ये तुला वेगळेपणा काय जाणवला इतर तुझे रोल आणि आता जो मिळालेला स ला ते स ला ना ते मधला रोल?
डेफिनेटली स्टॅमर हा इटसेल्फ खूप मोठा चॅलेंज आहे, कारण अ, तो परफेक्ट वेनी पोचव पोचवणं हे खूप मोठा टास्क आहे. कारण असंही होऊ शकतं ना, समोरच्याला वाटू शकतं अरे खूप ओव्हर करते किंवा अरे ही नाही, हे ते नाहीये, आम्ही काय गो थ्रू करतो हे नाहीये. तर मला ह्यासाठी खूप वर्कशॉप घ्यावं लागलं होतं. पाच सहा महिने मी ह्या वर्कशॉपमध्येच होते. मी एक मुलगी होती जी सारा खान जिचं नाव आहे, लहान मुलगी होती, ती स्वतः स्टॅमर करायची आणि तिने मला म्हटलं की ताई मी तुला हेल्प करेन, डोंट वरी.
हो.
आणि मला इतकं इतकं ऑकवर्ड होतं, तर असं मला भीती वाटायची की हिला काही माझं बोलणं लागणार तर नाही. पण तिने इतकं छान कोऑपरेट केलं. रादर ती स्क्रिप्ट वाचायची आणि तिला जिथे अड म्हणजे ती जिथे अडखळायची तिथे मला कळायचं की अच्छा इथे तिला त्रास होतोय, इथे तिची जीभ वळत नाहीये किंवा इथे तिचा चेहऱ्याचे हावभाव बदलतायत, मग मी ते करून बघायचं.
हा. हो.
आणि ती सांगायची पण हा, की हे हे एवढं नाही, कमी नाही, हे जरा जास्त होता माझं. जर इतकं छान तिने पण कोऑपरेट केलं. त्या व्यतिरिक्त मी सायकोलॉजिस्टना भेटले, स्पीच थेरपिस्टना भेटले, त्याच्यावर रिसर्च केला की नक्की हे जेनेटिक आहे का, एक यंग एजमध्ये होतं, ट्रॉमामुळे होतं का, डिप्रेशनमुळे होतं का, अचानक कोणी काहीतरी बोललं किंवा कोणी एकदम तुमच्यावर असं प्रेशर टाकलं आणि तुम्ही टेन्शनमध्ये आला म्हणून होतं. तर हे सगळं रिसर्च केल्यानंतर मी स्टॅमर इम्प्लिमेंट केलं आणि त्यात नुसतं स्टॅमर असा नाही तर अख्खी बॉडी लँग्वेज त्या फिल्ममध्ये तुम्हाला जर दिसेल तर बदललेली आहे की अ, माझे शोल्डर्स ड्रूप डाऊन आहे, मी बोलताना खूप कमी डोळे खाली असतात, जास्त डोळ्यात डोळे घालून बोलत नाही किंवा हाताचे एन्झायटी, हे सगळं हे सगळं त्या रोलमध्ये व्यक्त करताना मला जरा भीती होती, दडपण होतं, चॅलेंज होता, पण करताना खरंच खूप मजा आली. कारण असं रोल येणं खूप खूप क्वचित आहे आणि मला मिळाले, so I am very grateful for that.
चॅलेंजिंग रोल, बरोबर आहे. अं, दर्शकांना तुम्ही Pune twenty four माध्यमातून काय सांगाल?
Pune twenty four news चॅनलच्या सगळ्या दर्शकांना मी सांगू इच्छिते की तुम्ही अम, हा फिल्म नक्की बघा.
news.
स ला ते स ला ना ते खूप वेगळी गोष्ट आहे. अ, नात्याचं व्याकरण ह्याच्यात सांगितलं जातं आणि अम, कसं नात्यातला गोडवा तुम्ही ठेवू शकता आणि बरेच अ, सामाजिक काही आस्पेक्ट्स, काही पैलू आहेत, ते सगळे ह्याच्यात कव्हर केले गेले, जे लोकांपर्यंत पोहोचण्याची आत्ता खूप गरज आहे. तर ते खूप व्यवस्थित वेमध्ये पोहोचवलं गेलंय आणि त्याच्यात गाणी नाहीये मेन आणि कुठे गरज भासत पण नाही. तर हा असा आगळा वेगळा एक विषय आहे जो तुम्हाला नक्कीच आवडेल. प्लस व्हॅलेंटाईन्स वीक आहे, तर गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडला कुठे घेऊन जायचं, तर हा मूवी बघायला घे- घेऊन जा, कारण हा खरंच चांगला विषय पण आहे आणि तुमचं नात्यात काही बेटरमेंट येऊ शकते हा फिल्म बघून. So I think just go and watch the film on seventh Feb.
Thank you so much.
Thank you.
येत्या सात फेब्रुवारीला स ला ते स ला ना ते ही फिल्म येतेय, तर ती बघायला नक्की विसरू नका. Pune twenty four news, Jayashree Dimle.
मजबुरीच्या पाण्यात दम कोंडा लागला होता मायावाला. आत्ता मी माया बावल म्हणून बाहेर पडायला लागलो.
अख्ख्या विदर्भाची खरी डेव्हलपमेंट करायची असल तर आपल्याले तेजाची साथ पाहिजे.
पण पत्रकारायले आणि पोलीस.